श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व स्वामी भक्तांच्या घरी स्वामी समर्थांची मूर्ती असेल, फोटो असेल, पण काही जे सेवेकरी आहेत, नवीन सेवेकरी आहेत, त्यांची इच्छा आहे स्वामी सेवेमध्ये यायचं आहे, त्यांना त्यांना त्यांच्या घरी स्वामी समर्थांचा फोटो आणायचा आहे, स्वामी समर्थांची मूर्ती आणायची आहे. तर स्वामी समर्थांची मूर्ती आपल्या घरात आणताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. म्हणजे काही गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला स्वामींची मूर्ती आपल्या घरी आणा आणायची आहे. तर आपण कोणत्या पद्धतीने स्वामी समर्थांची मूर्ती आणायची, स्वामी समर्थांची मूर्ती आपण कधी खरेदी करायला पाहिजे आणि आपण स्वामींची मूर्ती घरी आणल्यानंतर त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये कशी करायची याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपल्या घरी स्वामींचं अस्तित्व असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्व भक्तांच्या घरी स्वामींचा एक तरी फोटो असायला पाहिजे किंवा स्वामींची मूर्ती ही असायलाच पाहिजे. तर आता आपण ही मूर्ती कधी खरे कधी खरेदी करू शकतो? तर स्वामींची मूर्ती कधीही तुम्ही खरेदी करू शकता. अगदी म्हणजे आता तुम्ही समजा अक्कलकोटला गेलेला आहात तर तिथे भरपूर स्वामींच्या मूर्त्या आहेत, तर तुम तुम्ही तिथे खरेदी करू शकतात. किंवा स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये गेलात तुम्ही तर तिथे तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती खरेदी करू शकतात. किंवा इतर जे धार्मिक ठिकाणी सुद्धा, म्हणजे बघा दत्त मंदिरांच्या वगैरे बाहेर सुद्धा हे स्वामी समर्थांच्या मूर्त्या वगैरे आपल्याला सहजपणे भेटतात, फोटो भेटतात. तर तुम्ही तुम्हाला जिथे भेटेल भेटेल स्वामींची फोटो मूर्ती तर तुम्ही नक्की खरेदी करा, कधीही करा, त्याला काहीही हरकत नाही. अक्कलकोटमध्ये तर भरपूर स्वामींच्या म्हणजे मातीच्या खूप छान छान मूर्त्या भेटतात, पीयूपीच्या, संगमरवरीच्या भरपूर छान छान सुंदर सुंदर मूर्त्या आपल्याला बघायला भेटतात. तर आपण जेव्हा अशा मूर्त्यांना बघतो ना तर लगेच त्या अशा मूर्त्या घेण्याची आपल्याला इच्छा असते. तुम्ही नक्कीच तुम्हाला तशी मूर्ती आवडली असेल तर तुम्ही ती मूर्ती घ्या. पण आपल्याला आपल्या देवघरामध्ये जेव्हा आपण अभिषेक करत असतो तर अभिषेक करण्यासाठी आपल्याला पितळेची किंवा पंचधातूचीच मूर्ती लागते. म्हणजे मातीची एक मूर्ती आहे माझ्याकडे, पितळेची एक मूर्ती आहे, स्वामी समर्थांचा फोटो आहे. तर मी आमच्या घरी एक ब्राह्मण आले होते तर त्यांना विचारलं होतं की बऱ्याच वेळेस म्हणतात ना की दोन मूर्ती आहे आपल्या देवघरामध्ये असायला नाही पाहिजे. त्यामुळे मी मातीची ही देवघरामध्येच ठेवलेली होती मूर्ती आणि जी पितळेची होती मूर्ती तेही मी देवघरामध्येच ठेवलेली होती. माझ्या मनात ती शंका होती तर मी त्या ब्राह्मणांना विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ह्या दोन मूर्त्या ठेवू शकता देवघरामध्ये, पण जो अभिषेक आहे, स्वामींची जी सेवा आहे, तर तुम्ही या पितळेची जी मूर्ती आहे स्वामी समर्थांची त्याच्यावर आपल्याला अभिषेक वगैरे करायचा आहे.
बरेच जण मातीच्या मूर्तीवरही अभिषेक करत असतात, तर आपण या मूर्तीवर अभिषेक केल्यानंतर ते मूर्त्या भंगण्याची भरपूर वेळेस शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला अशी म्हणजे छान जी संगमरवरीची मूर्ती, पित मातीची जी मूर्ती असते तर तुम्ही फोर व्हीलरमध्ये ठेवण्यासाठी तुम्ही आणू शकतात किंवा बघा आपल्या हॉलमध्ये छान आपल्याला जिथे असं एंट्री केल्याबरोबर आपल्याला देवांचा फोटो दिसावा, देवांची मूर्ती दिसावी म्हणून तुम्ही हॉलमध्ये सुद्धा स्वामी समर्थांचा असा फोटो ठेवू शकतात. पण तुम्ही अभिषेक करण्यासाठी आपल्याला पितळेचीच मूर्ती वापरायची आहे. तर बघा ही मूर्ती घेताना खूप मोठी पण घेऊ नका, जास्तीत जास्त ही आपल्या तळहाता एवढी असावी. तर मोस्टली तर आपण छोटीच मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवण्यासाठी घ्यायची आहे, कारण आपण ही मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवतो. देवघर आपलं म्हणजे छोटं असतं. तर बघा माझ्याकडे स्वामींची अशी एक माझ्याकडे पितळेची मूर्ती मी दाखवते. माझ्याकडे ज्या स्वामींची मूर्ती आहे तर ती तर माझ्याकडे अशी सध्या माझ्याकडे मूर्ती आहे. थांबा, तुम्हाला जास्त मोठी नाहीये, छोटी आहे, अशी आहे. स्वामींचं खूप छान म्हणजे अगदी असं छान त्या स्वामींनी छान हसलेली सुरेख अशी सुंदर मूर्ती आहे. मी ॲक्च्युली माझ्याकडे एक दुसरी मूर्ती होती स्वामींची, तर ती बऱ्याच वर्षापासून वापरलेली होती. म्हणजे अगदी मी म्हणजे माझ्या माहेरी ती मूर्ती होती स्वामी समर्थांची, तर मी अगदी लहान होते ना तेव्हापासूनची ती मूर्ती होती. त्या आणि त्या लग्नानंतर मी माझ्यासोबत सासरी सुद्धा आणलेले होते. आणि पण त्या मूर्तीचं ना आता थोडं त्या रेखीव काम असतं, डोळे, तोंड, नाक या अशा गोष्टी दिसत नव्हत्या, त्यामुळे मी ती मूर्ती चेंज करून ही नवीन मूर्ती घेतली आहे आता. तर अशा खूप छान छान मूर्त्या अक्कलकोटमध्ये आहेत. मी अक्कलकोटवरून ही मूर्ती घेतली. आता त्याच्यानंतर बघा आपण मूर्ती तर कधीही आणू शकतो, पण स्वामी समर्थांची जी स्थापना असते आपल्या देवघरात तर ती स्थापना आपल्याला गुरुवारीच करायची आहे. गुरुवारी करा किंवा तुम्ही दत्त जयंतीला करा किंवा गुरुपौर्णिमा आली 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 असेल तर तेव्हा करू शकता, किंवा एखाद्या पौर्णिमा आली असेल तर अशा वेळेस असे छान शुभ शुभ दिवशी आपल्याला स्वामींची स्थापना आपल्या घरी करायची आहे. तर बघा स्वामींची स्थापना आपल्याला आपल्या घरच्या घरी आपल्याला करता येते. तर आपल्याला एक साधा सोपा विधी करायचा आहे त्याच्यासाठी. तर बघा यासाठी अगोदर काय करायचं, अगोदर आता आपल्याला देवघरामध्ये स्वामींची मूर्ती स्थापित करायची आहे, त्यामुळे आपल्या देवघरामधील जो दिवा आहे तो तुपाचा दिवा लावा, तुम्हाला शक्य असेल तर, किंवा तुम्ही तेलाचा कोणत्याही तेलाचा लावला तरी चालेल. दिव्याचं दिवाचं छान पूजन करा, हळदी कुंकू लावा दिव्याला, परत एखादं फुल अर्पण करा.
आणि त्याच्यानंतर आता मेन येतात कोणतीही शुभ कार्य करताना आपल्याला गणपती बाप्पांच्या गणपती बाप्पांची पूजा करून गणपती बाप्पांना स्मरण करूनच आपल्याला कोणतेही शुभ कार्य करायचं असतं. त्यामुळे अगोदर आपल्याला गण पाण्याने गणपती बाप्पांचा अभिषेक करा आणि ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं म्हणून तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करा. तुम्ही गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर घंटानाद सुद्धा करायचा आहे. घंटानादानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा हे बऱ्याच जणांना माहिती आहेच, तरी सांगते बघा. संकल्प करताना आपल्या उजव्या हातामध्ये फूल घ्यायचं, तांदूळ घ्यायचं, हळ हळदी कुंकू घ्यायचं, पाणी घ्यायचं, त्याचं यामध्ये नाव सांगा, गोत्र सांगा. तो तुम्हाला तुमचं गोत्र माहिती नसेल तर भाष्य गोत्र म्हणायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वामींना प्रार्थना करा की स्वामी समर्था, मी तुमची मूर्ती माझ्या देवघरामध्ये स्थापित कर करत आहे, तर माझ्याकडून जमेल तेवढी जास्त सेवा माझ्याकडून करून घ्या आणि माझी सेवा करताना कोणती चूक होणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. आणि आपल्याला एका तामणामध्ये सोडून द्यायचा आहे. बघा, हा संकल्प केल्यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. आता तर स्वामी समर्थांना आपण अगोदर पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर तुम्ही पंचामृताने घालू शकतात, दुधाने घालू शकतात, दह्याने घालू शकतात किंवा चंदाने चंदनाने सुद्धा आपण अभिषेक घालू शकतो. आणि त्यानंतर परत पाण्याने अभिषेक घालायचा आहे. तर आता आपल्याला अभिषेक करताना आपल्याला सोळा वेळेस पुरुष सुक्तमचं पठण आपल्याला करायचं आहे. तर तुम स्वामी समर्थ हे पुरुष देव आहे, त्यामुळे पुरुष सुक्तमचं पठण हे केलं जातं. तुम्हाला शक्य नाही सोळा वेळेस करणं, ठीक आहे, आपण एक वेळेस करू शकतात. तर त्याच्यानंतर बघा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. सोळा वेळेस करा, एक वेळेस करा, काही हरकत नाही. त्याच्यानंतर स्वामी समर्थांची एक माळ जप करायचा आहे. स्वामी समर्थांचा तारक मंत्र तुम्ही म्हणू शकता. स्वामी समर्थांचा जो सारामृत आहे तर तुम्हाला जेवढे जमतील तेवढे तुम्ही अध्यायाचं पठण करू शकता किंवा स्वामी समर्थांचा सारामृत आहे तर तो पूर्ण एक पारायणही तुम्ही करू शकता. तर तुमची इच्छा ज्या जशी असेल, तुम्हाला जेवढा वेळ असेल त्याप्रमाणे आपण या सगळ्या सेवा करू शकतो. याला काहीही बंधन नाही. तुम्हाला जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा तुम्ही नक्की करा. आता बघा, अभिषेक झाल्यानंतर झाल्यानंतर मूर्तीला छान स्वच्छ पुसून घ्या आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांमध्ये प्राण घालायचे आहेत. स्वामी समर्थांची प्राण प्रतिष्ठान करायचं आहे स्वामी समर्थांच्या मूर्तीचं. तर त्यासाठी आपल्याला बघा आता स्वामी समर्थांचं जे हृदय आहे मग डाव्या बाजूला, तर त्या डाव्या बाजूला आपल्याला आपला जो उजव्या हाताचा अंगठा असतो तर उजव्या हाताचा अंगठा आपल्याला इथे स्वामी समर्थांच्या हृदयाच्या इथे आपल्याला ठेवायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे आणि आपल्याला प्राणप्रतिष्ठान मंत्र आहे तर ते आपल्याला म्हणायचं आहे. तर बघा, प्राणप्रतिष्ठान मंत्र म्हणजे तो संस्कृतमध्ये सुद्धा आहे, तर तोही आपण म्हणू शकतो किंवा आपण स्वामी समर्थांना साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये सुद्धा आपण स्वामी समर्थांना प्रार्थना करू शकतो. तर बघा, म्हणजे तुम्ही अशी प्रार्थना करू शकतात. आज गुरुवार रोजी मी स्वतःचं नाव घ्यायचं, स्वतःचं गोत्र सांगायचं, आपल्या आपल्या या घरात प्रा प्रतिष्ठापना करीत आहे. या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारावं. कुलदेवी, कुलदैवत तथा पितरांची देखील सेवा तुम्ही आमच्याकडून करून घ्या. माझी आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाची संसारिक, कौटुंबिक, आर्थिक, परमार्थिक व आरोग्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही सांभाळा. तुमची कृपादृष्टी, तुमची साथ ही कायम आमच्या कुटुंबासोबत राहू द्या, कायम आमच्यासोबत राहू द्या. आणि आपल्याला आता स्वामी समर्थांची मूर्ती ज्या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे मंदिरामध्ये, तेथे आपल्याला थोडे तांदूळ ठेवायचे आहेत. तर बघा, मोस्टली तर स्वामी समर्थांचं आपल्या देवघरामध्ये जागा ही सगळ्यात वर वरच्या जागी आहे, कारण गुरु हे नेहमी वरच्या ठिकाणी असतात, त्यामुळे सर्वात वरच्या ठिकाणी आपल्याला स्वामी समर्थांची मूर्ती स्थापित करायची आहे. तर त्या ठिकाणी थोडे आपण तांदूळ ठेवलेले आहेत. त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांची जी मूर्ती आहे तर तिथे आपल्याला स्थापन करायची आहे. आणि आपल्याला त्यानंतर स्वामी समर्थांना प्रिय असलेला हा हिना तर आपल्याला लावायचा आहे, स्वामी समर्थांना प्रिय असलेला अष्टगंध आपल्याला लावायचा आहे. आणि त्यानंतर आता तुमच्याकडे तुम्ही काही वस्त्र घेतलं असाल स्वामी समर्थांसाठी, काही फेटा वगैरे घेतला असता असाल, म मोत्याची माळ वगैरे घेतला असेल, तर तुम्हाला जे काही शृंगार करायचा आहे तर ते तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्ती मूर्तीला करू शकतात. आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांना गोड नैवेद्य दाखवायचा आहे, स्वामी समर्थांची आरती करायची आहे, धूप, अगरबत्ती या सगळ्या गोष्टी लावायच्या आहेत. तर आरती करताना आपल्याला अगोदर गणपती बाप्पांची आरती म्हणायची, त्यानंतर एखाद्या देवीची आरती म्हणायची आणि त्याच्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांची आरती म्हणायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घरी स्वामींची स्थापना करायची आहे. एकदा आपल्या घरी स्वामी आले की आपली सेवा ही रोज होतेच, आपण रोज सेवा करतोच. स्वामी एकदा आपल्या घरी आले की आपल्या घरातील हे वातावरण खूप बदलून जाईल, खूप पॉझिटिव्हिटी येईल आणि स्वामींचा आपल्या कुटुंबावर, आपल्या प्रत्येक घरातील व्यक्तीवर नेहमी स्वामींचं लक्ष राहील, स्वामींचा आशीर्वाद राहील, स्वामींची साथ ही कायम आपल्यासोबत राहील. माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.